पार्टीमध्ये सगळ्यांच्या भाषणामध्ये सर्वांनी सांगितलं का राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करत असताना सर्वांचा मान सन्मान राखला जातो, सर्वांना पक्षामध्ये सामावून घेतलं जातं. आपल्या पक्षामध्ये आज आसिमभाई तुमची टीम असेल तर आसिमभाई तसे घरचेच होते, एक वर्षापूर्वी गेले होते पाहुणे. आसिमभाई बरोबर ना? <laughs> किती 22 वर्ष राष्ट्रवादी होते ना, एक वर्ष गेले ते, एक वर्षापूर्वी ते गेले होते, पण आता परत ते आपल्या स्वघरी परत आलेत. त्याच पद्धतीने आमचे भरतभाईंच्या मार्गदर्शनाखाली गजानन दादा खाडे यांनी सुद्धा आज चांगला निर्णय घेतला आहे. त्यांनी सुद्धा आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये त्यांच्या सर्व सहकार्याने घेऊन आपल्यामध्ये प्रवेश करतात. त्यांचं सुद्धा मनापासून मी स्वागत करतो. मी तुम्हाला एक पक्षाचा कर्जत खालापूर पक्षाचा प्रमुख म्हणून एक शब्द देतो का राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आपला नेहमीच मान सन्मान ठेवला जाईल. आपल्या सुखात दुःखात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि Sudhakar Ghare तुमच्या सोबतीला असेल असा मी आजच्या या प्रसंगी तुम्हाला सर्वांना शब्द देतो. आपण सर्वांनी बघितलं असेल निवडणुकीच्या काळापासून आजपर्यंत ज्या ज्या गोष्टी घडत आहेत त्यामध्ये सर्व सांगत असतात. भाईंनी सांगितलं का बाबा आपण निवडणूक हरलो हे वारंवार आपण कधी बोलायचं नाही, परंतु निवडणूक हरून सुद्धा आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जलील शेठ विविध पक्षामधून लोकांचा प्रवेश होतोय, म्हणजे आपण निवडणूक हरलो नाही, निवडणूक जिंकलेलो आहे, हे आपण सर्वांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. कारण काम करत असताना गजानन दादा तुम्ही जरी आमच्या पक्षात नव्हते तरी मनाने आमच्याकडे होते, होते ना अर्चना दादा? मनाने आमच्याकडे होते. पण त्याच पद्धतीने असे शिंदे गटात सुद्धा भरपूर लोक आहेत, अजून वेगवेगळ्या पक्षात भरपूर लोक आहेत, जरी शरीराने तिकडे असतील तरी मनाने मात्र आपल्याकडे आहेत. पुढच्या काळामध्ये ते तुम्हाला आपल्या पक्षामध्ये व्यवस्थित टाईप करून बातमी चांगली आली पाहिजे. <laughs> मनाने जरी तिकडे असतील, शरीराने जरी तिकडे असतील तरी मनाने मात्र ते इकडे आहेत. पुढच्या काळामध्ये तुम्हाला ते गणपतीपर्यंत या दिवाळीपर्यंत तुम्हाला दिसणार आहे. कारण का जेव्हा जेव्हा आपल्या निवडणुका लागतील, भाईंनी खरं सांगितलं तर आपल्याला स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीसाठी आपण पक्षाची संघटना मजबूत करतोय. आपल्याला संघटना मजबूत करण्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्यांच्या परत आपण पोहोचतोय. कार्यकर्त्यांना सर्वांना घेऊन त्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था, आता मगाशीच आम्ही कर्जत शहराची बैठक घेतली, आता त्या पद्धतीने आम्ही जिल्हा परिषद वार्ड वाईज बैठका घेणार आहे. त्यामध्ये प्रत्येक कार्यकर्त्याची बाजू समजावून घेऊन पुढच्या काळामध्ये काय केलं पाहिजे. आणि भाईंनी सांगितल्याप्रमाणे आपण कायम सांगत असतो का ज्यांनी ज्यांनी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने आपल्याबरोबर प्रेम केलंय, प्रत्येक कार्यकर्त्याला आपण सांगत असतो का येणारी विधानसभेच्या निवडणुकीला जसं तुम्ही माझ्या खांद्याला खांदा लावून काम केलंय, तसंच अर्चना दादा आपण तुमच्या निवडणुकीमध्ये सुद्धा खांद्याला खांदा लावून तुमच्या सर्वांच्या निवडणुका जिंकण्यासाठी जे जी वस्तू आवश्यक असेल ती सर्व ताकद पक्षाच्या माध्यमातून देऊन तुम्हाला या निवडणुकीमध्ये जिंकून आणण्यासाठी आपली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि Sudhakar Ghare तुमच्या बरोबर असेल.
पण हे सर्व करत असताना आपण अनेक वेळा सांगत असतो, अनेक कार्यकर्त्यांनी चुकीच्या माध्यमातून पक्षामध्ये राहून वेगळा प्रचार केला असेल, काही लोकांनी तिकडून आपल्याला मदत केली असेल, पण अशा लोकांची सुद्धा यादी भाई तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे. पण जेव्हा आपल्याला अशा लोकांचा हजेरी घ्यावी लागेल तेव्हा सुद्धा आपण ती वेळ आल्यावर घेऊ. परंतु काम करत असताना सगळ्या लोकांना आपल्याला आता सामावून घेणं गरजेचं आहे. काम करत असताना आपल्या अडीअडचणीमध्ये आपल्याला ज्यांनी आपल्याला साथ दिले त्याला सगळ्यांना सोबत घेणं गरजेचं आहे. असीम सेठ, तुम्ही आता निर्णय घेतला तो चांगला निर्णय घेतलेला आहे, कारण का पहिली ती जुनी आमची मसूद भाई असेल, अनिस भाई असेल, फहीम असेल, इतर मंडळी आपल्याबरोबर होतीच. नंतर आवेश आल्यानंतर अजून आपली ताकद वाढली. आता उरली सुरलेली होती, तुम्ही सुद्धा आलात. म्हणजे आता साळुंख ग्रामपंचायतीमध्ये मला वाटतंय अगदी बोटावर मोजण्यासारखी काहीतरी विरोधक शिल्लक राहिले असतील, त्यांचा सुद्धा असे माहिती तुम्ही रात्री मला निरोप दिला होता. त्यांना कोणाचे फोन आले असतील, कोणी धमकवलं असेल म्हणून ते थांबले असतील, परंतु पुढच्या काळामध्ये त्यांना सुद्धा आपल्यामध्ये येण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावं. जो जो माणूस ज्याची ज्याला ज्याला आपल्या पक्षाची ध्येय धोरणं आहेत ते समजावून सांगून <clears throat> पुढच्या काळामध्ये आपल्या पक्षामध्ये कसे येतील यासाठी आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. आपल्याला संघटन वाढवायचं आहे, संघटना वाढवायची आहे, आपल्याला येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका जिंकायच्या आहेत, यासाठी ताई आपल्याला सर्वांनाच काम करायचं आहे. काम करत असताना पंचायत समितीची निवडणूक असेल, जिल्हा परिषदची असेल किंवा नगरपंचायत नगरपालिका असेल, या निवडणुका जिंकण्यासाठी आपल्याला सर्वांना एकत्रित राहून अगदी शहरापासून गावापर्यंत ज्या ज्या गोष्टी असतील, आता काही गोष्टी बघितलं तर जलील शेठचं आमच्या कर्जत शहरात सुद्धा काही नातेवाईक असतील, त्यांना सुद्धा आपण सांगितलं पाहिजे. आपल्याला आपली संघटना वाढवली पाहिजे. आपला एक असंही करून चालणार नाही. बाईंनी फक्त एवढंच उदाहरण दिलं का माझ्या घरातली सर्व मंडळी माझ्याबरोबर आहेत. मी तर सांगेल का आपण आपले नातेवाईक जरी कुठे बाहेर असतील त्यांना सुद्धा आपल्याला बरोबर कशी घेता येतील त्यासाठी सुद्धा आपण सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. कारण का आपल्याला जर निवडणूक जिंकायची असेल, येणारी आता विधानसभे माझी निवडणुकीला अजून 4 वर्ष बाकी आहेत, परंतु येणाऱ्या सर्व निवडणुका त्यामध्ये आता मला वाटतं पहिलं जिल्हा परिषद पंचायत समिती येतील, नंतर ग्रामपंचायती येतील, नंतर नगरपालिका येतील, नंतर लोकसभा येईल आणि शेवटला आपली विधानसभा येईल. पण विधानसभा येईपर्यंत जेवढ्या निवडणुका येतील तेवढ्या निवडणुकीमध्ये आपल्याला सर्वांना ताकदीने काम करावं लागणार आहे. आणि आपल्याला काम करत असताना जी पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी आपण प्रत्येक जिल्हा परिषद वॉर्डमध्ये जाऊन त्या परिसरामधील, त्या गावामधील, त्या जिल्हा परिषद वॉर्डमधील कोण कार्यकर्ता कामाचा आहे, कोणाला जिल्ह्यावर काम करायची इच्छा आहे, कोणाला तालुक्यावर काम करायची इच्छा आहे, कोणाला जिल्हा परिषद वॉर्डवर काम करायची इच्छा आहे, अशा सर्व कार्यकर्त्यांना ज्या ज्या ठिकाणी काम करण्याची संधी दिली जाईल त्यासाठी आपण सर्वांनीच अगदी मनापासून काम करावं अशी मी आपल्याला सर्वांना विनंती करणार आहे. आपल्याला आज सकाळी एक बैठक झाली, आता दुसरी एक बैठक आहे. पण ह्या बैठका होत असताना आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आपण सर्वांनाच सामावून घेऊन सर्वांनाच अगदी मान सन्मान देऊन आपली संघटना मजबूत करण्याचं काम करतोय. तुम्ही जर बघितलं तर जिल्ह्यात नाही तर मला वाटतं महाराष्ट्रामध्ये पण असा माझं मीच सांगणं बरोबर नाही, परंतु मी दिवसभर सकाळी 10 वाजल्यापासून अगदी माझं दुकान बंद होत नाही, गिरायक बंद होत नाही तोपर्यंत मी ऑफिस सोडत नाही. जो जो माणूस येईल त्याला त्याचं जे काही काम असेल ते काम अध्यक्ष साहेब आपण पूर्ण करण्यासाठी त्याच्या पाठीशी उभा राहतो. आणि सकाळी 10 वाजल्यापासून रात्री 10 जरी वाजले तरी त्या प्रत्येक माणसाचा फोन उचलून त्याचं जे काही काम असेल ते काम करण्यासाठी आम्ही सर्वजण अगदी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे खालापूरचे पदाधिकारी असतील, कर्जतचे पदाधिकारी असतील आणि सर्वच मंडळी काम करत असतात. आपण सर्वांनीच एक चांगला निर्णय घेतलाय. तुमच्या निर्णयाचं मी मनापासून स्वागत करतो आणि आपल्या सर्वांना सांगतो का आपल्याला बाईंनी सांगितलं का जुना नवीन आपल्या पक्षामध्ये कोण नाही. आपल्या पक्षामध्ये आरिफ शेठ तुम्ही आज आलात तरी नेता पण तोच, मतदार पण तोच आणि कार्यकर्ता पण तोच, त्यामध्ये कोणालाही बदल नाही. म्हणजे कोण नेता आहे आणि कोण कार्यकर्ता आहे आणि कोण मतदार आहे हे आपल्यात कधीच समजलं नाही पाहिजे. अशा पद्धतीने आपण काम करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने आपण सर्वांना एकत्रित घेणं गरजेचं आहे. कारण आपल्याला निवडणूक जिंकण्यासाठी जास्त हवेत जाऊन चालणार नाही. आपण बघितलं असेल अनेक जण बाता मारतात का आम्ही इतका निधी आणला तितका निधी आणला, पण ज्या रस्त्याला जाईल त्या रस्त्याला आज जर तुम्ही बघितलं असेल सालोखपासून तुम्हाला इथे यायला 2 तास लागले असतील. मगाशी आमच्या रंजनाताईंनी सांगितलं रस्त्यात खड्डा का खड्ड्यात रस्ता असं काहीतरी बोलली ती. तशाच पद्धतीने आपल्या तालुक्यामध्ये बघाल तिथे खड्डे आहेत आणि भाईने सांगितला जो उपक्रम आहे तो उपक्रम आपल्याला घेणं गरजेचं आहे. जिथे खड्डा असेल तिथं आपण वृक्षारोपण करावं आणि म्हणजे त्यांना समजेल का किती खड्डे आहेत. आणि तेव्हा प्रशासन असेल आणि शासन असेल यांची त्यांना जरा जाग येईल. आपल्या तालुक्यामध्ये काम करत असताना खोट्या गोष्टीला काहीतरी सांगायचं, कोणाला तरी सांगायचं मी असा असा निधी आणलाय, त्याचं भूमिपूजन करू, त्याचं उद्घाटन करू, निधीचा पत्ता नसतो. सुशोभीकरणावर फक्त जोर चाललाय, फक्त आमचं नाव आलं पाहिजे, ह्याची संकल्पना आणि ह्याची हे आणि त्याचं ते ज्याला शेंबूड पुसता येतं त्याची संकल्पना. अशा लोकांची संकल्पना घेऊन जर तुम्ही जर एका तालुक्यामध्ये जर विकास करणार असेल तर तालुक्यामध्ये कसा काम होऊ शकतं हे आपल्याला सगळ्यांनी बघितलं पाहिजे. आज आपण अनेक ठिकाणी बघतो महापुरुषांचं पुतळे उभे करतो, मोठे मोठे गार्डन तयार करतो, त्याला संकल्पना कोणाची, त्याला ज्याला अक्कल नाही त्याची. मी समजू शकतो ज्यांनी निधी आणलाय, जो प्रशासक आहे किंवा जो बाबा आमदार आहे, खासदार आहे, मी ते समजू शकतो. पण कोणीही काही करायचं, कोणीही काही बोर्ड लावायचं, कोणीही कोणाला काही शब्द द्यायचा, कोणीही कुणीही कसल्याही पाट्या लावायच्या, हे कितपत योग्य आहे हे आपल्या सर्वांनी बघताय. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे आपल्या तालुक्यामध्ये एक कर्जत तालुका म्हटला की एक सुशिक्षित मतदार आपल्या कर्जत तालुक्यामध्ये आहे. आपले अनेक पदाधिकारी कार्यकर्ते आपल्या मतदारसंघामध्ये सर्व पक्षाची सर्व लोक असतील, यांना सर्वांना मान सन्मान दिला पाहिजे, सर्वांना आपण एकत्रित केलं पाहिजे. आपल्या पक्षाची भूमिका आपल्या पक्षाची भूमिका आपण लोकांना सांगितली पाहिजे. आपली संघटन कसं वाढलं पाहिजे, आपल्याला सर्वांनाच कसं पद्धतीने संघटित केलं पाहिजे, यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आपल्याला आदरणीय तटकरे साहेब असतील, आदरणीय आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, यांचं नेतृत्व आपल्यासोबत आहे. त्यांचं नेतृत्व आपण सर्वांनी मान्य केलेलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली ज्या निवडणुका येतील आणि त्या निवडणुकीत त्यांचा जो आदेश येईल त्या आदेशाचं पालन करून आपण पुढच्या निवडणुका आपल्याला लढवायच्या आहेत आणि लढवून त्या जिंकायचे सुद्धा आहेत. यासाठी आपण सर्वांनी कामाला लागाल असा मला विश्वास आहे. परंतु हे सर्व करत असताना मी आता महिलांची संघटना आहे तर महिला अध्यक्ष नाही आहेत, पण महिलांची संघटना असेल, युवकांची असेल, विद्यार्थ्यांची असेल, ज्येष्ठांची असेल, या सगळ्या संघटना कार्यरत झाल्या पाहिजेत. पुढच्या काळामध्ये स्वप्नील तू सुद्धा असशील, तू युवकांचा अध्यक्ष आहे, पण जशी आज कर्जत शहराची बैठक झाली तशी युवकांची बैठक सुद्धा होणं गरजेचं आहे, महिलांची बैठक होणं गरजेचं आहे, विद्यार्थी सेनेची बैठक होणं गरजेचं आहे. हे सगळ्या बैठका आपल्याला करायला लागतील आणि आपल्याला आपलं संघटन मजबूत करण्यासाठी सर्वांना ताकदीने काम करावं लागेल. असीम सेठ असतील, गजानन तुम्ही असाल, तुमच्यासोबत आलेले सर्व प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते असतील, त्यांचं मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये मनापासून स्वागत करतो. सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आपण माझ्यावर विश्वास ठेवून, पक्षावर विश्वास ठेवून, भरतभाईंच्यावर विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आज प्रवेश केलाय. तुमचा मान सन्मान राखला जाईल. तुमच्या सुखात दुःखात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि Sudhakar Ghare.